सोलापूर शहर तसेच हद्दवाढ भागातील पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड महिला आघाडी प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. महापालिकेमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने मटके फोडून ढिसाळ कारभाराचा निषेध नोंदवण्यात आला. महापालिकेला दिलेल्या निवेदनात सोलापूर शहरात व हद्दवाढ भागामध्ये महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाण्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असून शहरात व हद्दवाढ भागात स्वागतनगर, देसाईनगर, समाधाननगर, जुळे सोलापूर आदींसह विविध भागात पाण्याच्या अनियमितपणामुळे लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर झाली असून या परिसरात पाच सहा दिवसाआड रात्री बेरात्री करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. महानगरपालिका नागरिकांकडून तीनशे पासष्ट दिवसांची पाणीपट्टी आकारते आणि प्रत्यक्ष नव्वद दिवसच पाणी पुरवठा करते. त्यामुळे जेवढे दिवस पाणी तेवढीच बिल आकारणी करावी. अनेक भागात अंतर्गत जलवाहिनी चार इंची असल्यामुळे पाणी पुरवठा कमी दाबाने होतो. काही भागात असलेले हातपंप नादुरुस्त असल्यामुळे बंद आहेत, तर काही भागात नव्याने हातपंप बसवण्याचे अत्यंत गरजेचे असल्याचे म्हटले आहे.